तर नमस्कार, मी Reshma, Reshma Arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी आपल्या रेसिपीमध्ये सगळ्यात सोपी आणि सिंपल सी फूडमध्ये आपण घेणार आहोत कोळंबी. आणि ही मी अर्धा किलो घेतली होती, ती सेल ते वरचं काढून कवर, आणि ज्यामध्ये हा यामध्ये जो काळा धागा असतो त्यामुळे कडवट होती, तो पण काढून घेतलेला आहे. स्वच्छ पाण्याने अलगद धुतली होती. तर त्या याला मॅरिनेट करण्यासाठी आपण याला मॅरिनेट करण्यासाठी आपण हळद वापरणार आहोत, नंतर मीठ, नंतर अर्ध लिंबू पिळणार आहोत. या जागी तुम्ही चिंच पण वापरू शकता. आणि थोडा वेळ अशी अर्धा तास मॅग्नेट होण्यासाठी ठेवून घ्यायची, मुरण्यासाठी. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये कोळंबी टाकून घ्यायची आणि तेल चांगलं कर गरम करून घ्यायचं. चांगलं तेल गरम करून घेतल्यामुळं काय होतं, ती ते खाली चिकटणार नाही आणि तुटणार नाही. आणि र आपली तळून घेतल्यामुळे जी कोळंबी असते ते रबरासारखी होणार नाही आणि मऊ होणार नाही. तर रबरासारखी न तळता आपण तशीच बनवली तर रबरासारखी कड अशी हे होते. तर असं तेल गरम करून झालं ना मग चिटकत नाही आणि तुटत पण नाही आहे. तर आपलं व्यवस्थित तेल गरम झालं तर त्यामुळं हे बघा कशी छान अशी न चिकटता. आणि आपले जे सी फूड आहे त्यामध्ये अगदी सोपी आणि लहान मुलांपासून ते वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांना खाता येणारा पदार्थ म्हणजे कोळंबी. त्यामध्ये काटा पण नसतो आणि सगळे आरामशीर खाऊ शकतात. तर ही अशी तळलेली आहे आणि करण्यासाठी पण झटपट आणि सोपी अशी कोळंबीची भाजी. आणि यामध्ये आपण आता कोळंबी तळून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये आपण वाटणामध्ये ओलं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर, अद्रक थोडीशी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. ते तळून झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो. हा चांगला परतून घेतल्यानंतर अद्रकची पेस्ट, तर आपण वापरणार आहोत ते वाटण आणि कांदा जास्त घालायचा नाही, कारण ऑलरेडी को कोळंबी आपली गोडसर असते, त्यामुळं कांदा पण थोडा गोड असतो, त्यामुळं थोडंसं असा गोडसरपणा येतो. त्यामुळं कांदा न वापरता थोडासा कांदा, खोबरं, आलं, टोमॅटो याचं चांगली पेस्ट करायची आणि हा परतून घ्यायचा. तर यामध्ये आपण वापरणार घरगुती काळा मसाला, नंतर हा मटण मसाला. तुम्ही कोणतेही आपण जे नॉनव्हेजच्या भाजीला वापरतात धना पावडर, गरम मसाला, खडा मसाला वापरू शकता. आता इथं आपला मसाला परतून झालेला आहे, त्यामध्ये आपण कोळंबी टाकणार आहोत. थोडंसं चवीपुरतं मीठ, नंतर पाणी घालणार आहोत. वरतून थोडीशी कोथिंबीर आणि मंद गॅसवर थोडीशी आटेपर्यंत शिजून घ्यायची. आणि तुम्हाला हा माझा कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगू शकता. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.